Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
हरित क्रांतीचे प्रणेते तसेच महाराष्ट्राचे तिसरे मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक, स्वर्गीय सुधाकरराव नाईक यांचे मंत्रिपद चालवणारे वारसदार नातू माननीय नामदार श्री इंद्रनील नाईक साहेब, राज्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांचा सत्तावीस जानेवारीला वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी दत्तसेवा अकादमीचे संचालक माननीय निरंजन सुधाकर राठोड सर उपस्थित होते. त्यासोबत सनी चव्हाण पत्रकार, बाबालाल राठोड, अतुल भाऊ राठोड यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. भव्य कुस्ती दंगल, आरोग्य शिबिर, सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. पूस नदीच्या बांधावर असलेल्या हनुमान आखाड्यात भव्य कुस्ती दंगलाचं आयोजन करण्यात आले होते. विशेष अतिथी म्हणून योगी श्याम भारती महाराज, श्री क्षेत्र माहूरगड आणि भव्य कुस्ती दंगलाचे उद्घाटन माननीय श्री ययाती भाऊ नाईक यांच्या हस्ते संपन्न झाले. तसेच वाढदिवसाच्या निमित्तानं आरोग्य शिबिराचं आयोजन अगरवाल मंगल कार्यालय पुसद इथं करण्यात आले होते. या शिबिरामध्ये दिव्यांग बांधवांना आणि साठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना मोफत साहित्य वाटप नाईक फाउंडेशन पुसद यांच्यातर्फे करण्यात आले. तारे जमीन पर हा सांस्कृतिक कार्यक्रम बाबासाहेब नाईक इंजिनियर कॉलेज पुसद इथं ठेवण्यात आला होता. तारे जमीन पर हा सर्वात मोठा सांस्कृतिक कार्यक्रम पहिल्यांदा पुसद इथं संपन्न झाला. साहेबांच्या वाढदिवसानिमित्त नाईक बंगल्यावर भोजनाची पण व्यवस्था केली होती. जिल्हा परिषद सभापती द्वारा भोजनाची व्यवस्था सर्व मान्यवर अतिथीगण आणि गोरगरिबांसाठी ठेवण्यात आली होती. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी सनी मधुकर चव्हाण, पुसद, महागाव, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.